दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद.
ही त्यांची विकृती आहे. त्यांनी काय विधान केलं वगैरे सोडून द्या हो.
दिल्लीतल्या अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची रविवारी सांगता झाली. साहित्य संमेलन हे नेहमीच साहित्यिक चर्चांसाठी ओळखले जाते, मात्र यंदा साहित्य संमेलनात एक मोठा राजकीय वादांग निर्माण झाला. महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती आणि शिवसेना शिंदे गटाच्या नेता डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या एका विधानानंतर एक मोठी खळबळ उडाली आहे. त्यातच नीलम गोऱ्हेच्या विधानानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. नेमकं हे पूर्ण प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिशा हटवार आणि तुम्ही बघत आहात NavaRashtra. ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या की पद मिळायचं. नीलम गोऱ्हेच्या या विधानानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. त्यातच आता संजय राऊत यांनी गोऱ्हेवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. नीलम गोऱ्हे यांनी शिवसेना पक्षातील अंतर्गत राजकारणावर प्रकाश टाकताना काही धक्कादायक दावे केले. त्यांनी सांगितलं की शिवाजी पार्क येथे होणाऱ्या सभा मेळाव्यांना एकनाथ शिंदे यांच्या कार्यकर्त्यांची मोठी गर्दी असायची, मात्र नंतर पक्षात संपर्क मिळवणे कठीण होऊ लागले. ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत पद मिळवण्यासाठी दोन मर्सिडीज गाड्या द्याव्या लागायच्या. बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात असे नव्हते, मात्र नंतर पक्षाची अधोगती झाली.
मला वाटलंच होतं की साहित्यापेक्षा तुम्ही माझी राजकीय मुलाखत सगळी करणार आहात, त्यामुळे जरा वेगळा विषय दिला असता तर एकनाथ शिंदेंचं अजून मला गुणवर्णन करता आलं असतं, परंतु आता मला फार अगदी थोडक्यात
मॅनेजरमध्ये प्रॉब्लेम होता आधी.
मॅनेजरचा प्रश्न नाहीये, कार्यकर्ता जो आहे तो काही म्हणजे त्याला कमी समजण्याचं कारण नाहीये. आमचे शिवाजी पार्कचे सगळे कार्यक्रम शेवटचे मला आठवत आहेत दोन हजार बारा तेरा चौदा पासूनचे, प्रत्येक सभेला ठाण्याहून माणसं यायची आणि त्यांचेच लोक संपूर्ण तयारी करत होते. एक हा भाग. दुसरा, आता त्या सगळ्या तपशिलात जायला ती एबीपीची मुलाखत बघायला हरकत नाहीये आणि आज उद्धव ठाकरे गटाचे फारसे लोकही समोर नाहीयेत, त्यामुळे ते असताना बोललेलं मला फार आवडलं असतं. मुळामध्ये संपर्कच नको असेल नेत्यांना तर आपण जिथे नकोसे आहोत तिथे आपण किती चिकटून राहावं.
म्हणजे गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न नवीन मॅनेजरचा बारा तेरा पासूनच सुरू होता.
नाही नाही, त्यांच्यावर ढकलला जात होता. दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद
थोडक्यात असं आहे की त्यांचं म्हणणं आहे की आधीच्या मॅनेजरलाच गल्ला सांभाळण्यामध्ये रस नव्हता, त्यामुळे जेव्हा नव्या मॅनेजरनं तो गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा भटारखान्याच्या प्रमुख म्हणून त्यांनी या नव्या मॅनेजरला साथ देण्याचं,
असं असेल. मला वाटतं राजीव, तू जे विश्लेषण करतोयस त्याच्यात तू एक फार मोठा व्यक्ती विसरतोयस, नेते, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत होते तोपर्यंत ते
ते मालक होते त्या भोजनालयात.
तिथं मालक मालक किती?
तोपर्यंत तोपर्यंत त्यांचं सगळीकडे लक्ष होतं आणि नंतर हळूहळू त्याच्यामध्ये हे होत गेली, अवनती होत गेली. पण आम्हालाही खूप धन्य वाटलं होतं दोन हजार एकोणीसला जेव्हा उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळेला, याच्यासाठी की बाळासाहेबांचा मुलगा मुख्यमंत्री झाला. पण आम्हाला हे माहिती नव्हतं की त्यावेळेला आमदारांनाही भेटी मिळणार नाहीयेत, कुठल्याच विषयाला भेटी मिळणार नाहीयेत, दिवसातून दोन तीनदा आरटीपीसीआर केली तरी सुद्धा भेटी मिळणार नाहीयेत.
एक मिनिट शेवट.
तर या सगळ्या गोष्टींचा जर का विचार केला आपण तर मग प्रश्न असा तयार होतो की स्थित्यंतर होतात ती मला असं वाटत नाही की केवळ मुतपाक खाण्याच्या विश्लेषणातून होतात जशी तू मांडतोस तशी, त्याच्या पलीकडे बरेचसे मुद्दे असतात आणि त्याच्यावर वेगळी चर्चा करायला माझी जरूर तयारी आहे. पण आमच्याकडचे शिंदे जे आहेत त्यांना महादजी शिंदेंचा पुरस्कार देऊन ते त्याच्यामध्ये लढायला तयार आहेत ना, ते सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतील.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी नीलम गोऱ्हे यांच्यावर जोरदार टीका केली. निर्लज्ज आणि विकृत बाई अशा शब्दात राऊतांनी नीलम गोऱ्हे यांच्यावर हल्लाबोल केला. तसेच त्यांच्यावर पैशांच्या देवाणघेवाणीचे गंभीर आरोप केले. राऊत यांनी सांगितले की बाळासाहेब ठाकरे यांनी विचारले होते की कोणती बाई तुम्ही पक्षात आणली, मात्र काही लोकांच्या मर्जीमुळे पक्षात आल्या आणि जाताना ताटात घाण करून गेल्या. या पक्षात राहून लोकांकडून पैसे उकळत होत्या असा आरोपही राऊत यांनी केला. नीलम गोऱ्हे यांनी नाशिकचे विनायक पांडे यांना उमेदवारी मिळवून देण्यासाठी मोठी रक्कम घेतली होती आणि त्या भ्रष्टाचारात अडकल्या होत्या असा खळबळजनक दावा राऊत यांनी केला आहे.
नमक हराम हा अनपार्लमेंटरी शब्द नाही आहे. ते तुम्ही ते फुला बिला दाखवता ना, काय बिग बिग काय म्हणता ते, एक लक्षात घ्या, साहित्य संमेलन आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. तिथे साहित्यविषयक, मराठी संस्कृती, मराठी भाषा, मराठी माणूस, हा विस्तार या संदर्भात चर्चा केली पाहिजे आणि चर्चा व्हायला पाहिजे. पण राजकीय चिखलफेक, महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांवर चिखल फेकण्यासाठी साहित्य संमेलन तुम्ही भरवलं का दिल्लीत, देशाच्या राजधानीत? काय हे जे साहित्य महामंडळ आहे, ज्यांच्याकडे जे खंडण्या घेऊन हे संमेलन भरवत आहेत, I repeat, साहित्य महामंडळ, मराठी साहित्य महामंडळ म्हणजे सरकारनं दोन कोटी रुपये दिले की त्यातले पंचवीस लाख काढून घ्यायचे खंडणी म्हणून आणि संमेलन भरवायला परवानगी द्यायचं काम करतात. कार्यक्रम ठरवतात हे महामंडळ आणि आयोजक जे असतात हे सतरंजा उचलायला असतात. कार्यक्रम जे आहेत ना कार्यक्रम पत्रिकेवर, ते उषा तांबेंनी ठरवले, ज्यांचे न पतिराज हे महाराष्ट्राचे पी डब्ल्यू डी सेक्रेटरी होते, सगळ्यात भ्रष्ट खातं. हे marathi भाषेवरती, राजकारणावरती कार्यक्रम ठरवणार. नीलम गोऱ्हे यांचं कालचं जे वक्तव्य आहे ही त्यांची विकृती आहे. त्यांनी काय विधान केलं वगैरे सोडून द्या हो. ज्या घरात तुम्ही खाल्लं त्यावेळा आमदार झालात उद्धव ठाकरे. मला आठवतंय बाळासाहेब ठाकरे म्हणाले, ही कोण बाई आणली तुम्ही पक्षामध्ये म्हणून. सुरुवातीला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी प्रश्न केला, हे कुठलं ध्यान आणले पक्षात बाहेरचं आपल्याला शिव्या घालणार आयुष्यभर. तरी आता काही लोकांच्या मर्जी खातर त्या आल्या गेल्या, चार वेळा आमदार झाल्या आणि जाताना ताटामध्ये घाण करून गेल्या. या बाईंचं कर्तृत्व काय विधान परिषदेतलं हे जर समजून घ्यायचं असेल तर पुण्यामध्ये, पुणे महानगरपालिकेमध्ये आमचे गटनेते होते अशोक हरनाळ म्हणून, त्यांची मुलाखत घ्या जाऊन. त्यांच्याकडून धमक्या देऊन हे जेव्हा पुण्याचं प्लॅनिंग डीपी सुरू होतं तेव्हा कोणाकोणाच्या नावावर या बाईंनी कोट्यावधी रुपये गोळा केले. गटनेते अशोक हरनळ, जा त्यांची मुलाखत घ्या, मग हे मर्सिडीज प्रकरण काय आहे त्यांना कळेल.
शिवसेनेचे दोन गट झाल्यापासून नेहमीच त्यांच्यात वाद बघायला भेटतो आणि त्यातच आता नीलम गोऱ्हे यांनी केलेल्या विधानानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. आता या संपूर्ण विषयावर तुमची काय प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक आणि शेअर करायला विसरू नको आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा NavaRashtra.